नमस्कार मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. बाप्पाचा आखरी दिवस होता आज, तर म्हटलं मीच माळ बनवू. माळ रेडी झाल्यानंतर प्रसाद बनवला. प्रसाद रेडी झाल्यानंतर मी गेलो मस्त आरती करायला. आरती करण्याच्या अगोदर मी लावला भोग बाप्पाला. काय तर मग भोग लावल्यानंतर चालू झाली आमची आरती. आरती संपल्यानंतर राठोड भाऊ म्हणे की आपण डोली सजवण्यासाठी काड्या आणायला जाऊ म्हणे जंगलात. तर मग काय, आम्ही गेलो जंगलात. मग काय तर आम्ही लागलो आमच्या कामाला डोली सजवण्यात. मग काय, मधातच आले आमचे काड्या घालणारे माणसं, ॲडवाईस देणारे तर खूप सारे होते. पण मग काय, आम्ही कोणाचंच ऐकत नव्हतो. आम्ही आमच्या कामाकडे लक्ष देत होतो. मग हळूहळू आम्हाला मस्त दीड एक तास झालता. जंगलातून येता येताच एक शेत भेटला, तिथून आम्ही केळीचे पानं वगैरे आणले आणि डोलीला मस्तपैकी सजवलं. कसा वाटला आमच्या गणपती बाप्पाचा रथ? मग बाप्पाला त्यांच्या घराकडे घेऊन आम्ही निघालो. मग काय तर आमच्या रथाची पूजा केली आणि बाप्पाला तिथे विराजमान केल्यानंतर आम्ही निघालो मस्त रॅली काढत काढत नदीकडे. मग काय तर आमचा डोमा म्हणे मी वाजवतो म्हणे डोमा. वाजत गाजत पुऱ्या गल्लीतून आमचा बाप्पा नदीकडे रवाना होताना सगळेच लोक पाहत होते. मधातच पूजा करण्यासाठी बाप्पाला थांबवलं गेलं. पूजा वगैरे झाली. पूजा झाल्यानंतर आम्ही मेन रोडला पोहोचलो. 15-20 मिनिटं गावातून फिरून आल्यानंतर आमच्या बाप्पाचा रथ नदीवर पोहोचला. नदीवर पोहोचल्यानंतर एकदा बाप्पाची आरती केली.
आरती संपल्यानंतर वेळ आला होता की बाप्पाला अखेरचा निरोप द्यायचा. तर माझे बाबा आणि काका खाली तयारच होते विसर्जन करायला. तर मग काय, माझ्या भावाने बाप्पाला बाप्पाकडे दिलं आणि नंतर मन तर होत नव्हतं बाप्पाला विसर्जन करायचं. गणपती बाबाचा वेळ झाला होता त्याच्या घरी जायचा. तर बाप्पा आपल्या घराकडे निघाले. आपल्या पूर्ण ब्लॉगसाठी एक लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.